निवाना अंगणवाडी मुख्य रस्त्याला गटारीचे स्वरूप, ऐन पावसाळ्यात ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात. संग्रामपूर तालुक्यातील निवाना येथील दलित वस्तीतील अंगणवाडीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यामध्ये पावसाचे पाणी थांबून मोठे गटार झाले असून ऐन पावसाळ्यात थांबलेल्या पाण्यात अनेक मच्छर तसेच डासांपासून ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता गावकऱ्यांनी वर्तवली आहे. येथील गणेश किसन वानखडे यांच्यासह गावातील अनेक नागरिकांनी गट ग्रामपंचायत चांगेफळ येथील सरपंच, उपसरपंच यांना वारंवार सूचना केल्या आहेत. मात्र गावाच्या हिताचा बाबत उदासीन असलेल्या ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारभारामुळे अद्याप हा प्रश्न मार्गी लागला नाही. दरम्यान डास मच्छरांपासून उद्भवणाऱ्या डेंग्यू, मलेरियासारख्या गंभीर स्वरूपाच्या आजाराला पाहून संतप्त ग्रामस्थांनी तालुका तसेच जिल्हास्तरावरील विविध शासकीय कार्यालयात दिलेल्या निवेदनातून येत्या आठ जुलै रोजी ग्रामपंचायत चांगेफळ ग्रामपंचायत समोर उपोषणाचा इशारा दिला आहे.